नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mahalaxmi krushi Seva Kendraमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण तुरीवरची दुसरी फवारणी कोणती घ्यावी याविषयी थोडीफार चर्चा करणार आहोत. त्यामध्ये काय घ्यायचे आहे, कोणते खत घ्यायचे आहे, बुरशीनाशक कोणते घ्यायचे आहे, कीटकनाशक कसे घ्यावं, कोणते घ्यावं याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपण जर पहिली फवारणी घेतली असेल तर आपल्याला ही दुसरी फवारणी घ्यायची आहे. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण जर इमामेक्टिन या कीटकनाशकाचा वापर जर केला असेल तर यावेळेस आपल्याला दुसरे कीटकनाशक चेंज करायचे आहे. तर ज्यांची पहिलीच फवारणी आहे, अळीचा प्रादुर्भाव काही नाही, त्यांनी इमामेक्टिन जरी घेतले 10 ग्रॅम प्रतिपंपाला तरी चालते, काही हरकत नाही. पण ज्या शेतकऱ्यांची ही दुसरी फवारणी त्यांनी कीटकनाशक चेंज करणे आवश्यक आहे. जर शेतकरी मित्रांनो, समजा जर आपल्या तुरीवरती अळीचा अटॅक जर आपल्याला प्रादुर्भाव दिसत असेल, बऱ्यापैकी अळी दिसते, काही अळी जर नॉर्मल जर दिसत असेल तर आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, कोणी कोराजन घेतलं तरी चालेल किंवा आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, बॅराझाईड पण येतं आहे आदामा कंपनीचं, खूप अळीला एकदम छान असे रिझल्ट आहे त्याचे. ते जरी घेतलं बॅराझाईड आपल्याला 30 ml किंवा 35 ml पंपाला तरी आपल्याला चालतंय. आणि जर हा पहिला स्प्रे असेल तर त्यांनी इमामेक्टिन जरी घेतलं 10 ग्रॅम प्रतिपंप तरी शेतकरी मित्रांना चालतंय. तर आपल्याला कीटकनाशक झालं, दुसरं आपल्याला घ्यायचं आहे यामध्ये बोरॉन घ्यायचं आहे 20 ग्राम प्रतिपंपाला बोरॉन घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बोरॉन कशामुळे घ्यायचं आहे आपल्याला, की सध्या काहींचे प्लॉट हे फुलोऱ्यामध्ये आहे, तर हा फुलोरा आपल्याला बोरॉनची काय तर कळी फुल फुलवण्यास मदत करतं आणि गळ पण कमी करतं. बोरॉन हे काय आहे तर मुख्य एक अन्नद्रव्य पण आहे, त्यामुळे आपल्याला 20 ग्राम चिलेटेड स्वरूपातलं बोरॉन आपल्याला घ्यायचं आहे. तिसरं आपल्याला घ्यायचं आहे बुरशीनाशक. मग आपण पावडर फॉर्ममधलं पण बुरशीनाशक घेऊ शकता किंवा लिक्विडमधलं. आपल्याला पावडरमधलं काय तर 22 TNM 45 किंवा रोको, आपण स्ट्रॉंग बुरशीनाशक वापरायचं आहे, त्यामुळे आपण रोको हे बुरशीनाशक वापरायचं आहे, कारण की 22 TNM 45 हे पहिल्या फवारणीला चालतंय. पण आता फुल कंडिशन आपली म्हणजे फुलाची कंडिशन चांगली आहे आणि वाद्या पण लागू राहिले, त्यामुळे आपल्याला काय घ्यायचं, स्ट्रॉंग बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण रोको घेऊ शकतो. आणि जर लिक्विडमधलं जर घ्यायचं झालं तर आपल्याला कस्टोडिया घ्यायचं आहे. कस्टोडिया 25 किंवा 20, 25 लिटरचा फवारा असला तर 25 ml घ्यायचा आहे आणि 20 लिटरचा फवारा असला तर कस्टोडिया हे बुरशीनाशक आपल्याला 20 लिटरला 20 ml हे घ्यायचं आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की एक स्टिकर हे 10 ml आपल्याला सर्व शेवटी घ्यायचे आहे. आणि यासोबतच आपल्याला काय करायचं आहे की खत मग कोणते घ्यावं, आता सगळ्यांना प्रश्न असेल खत घ्यायचं आहे, पोषण तर आवश्यक आहे, कारण की तुरीला आता खालून कोणी खत देणार नाही.
त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, नॅनो DAP IFFCO कंपनीचा आपल्याला सगळ्या सर्वांच्या परिचयाचे आहे. नॅनो DAP आपल्याला 50 ml प्रतिपंपाला नॅनो DAP घ्यायचे आहे. नॅनो DAP कशामुळे घ्यायचं शेतकरी मित्रांनो, आपण 1261 पण घेऊ शकतो, पण नॅनो DAP काय तर एका 1846च्या गुणीची ताकद एका बॉटलमध्ये आहे, ते नॅनो पार्टिकल्स आहे. ते नॅनो पार्टिकल्स आपल्याला तुरीवर स्प्रे घ्यायचा आहे, कारण की तुरीला पोषण जर भरपूर प्रमाणात मिळालं तर आपल्याला समोर जे आपले दाणे भरणार आहे ते एका शेंगामधले 2-3 दाणे, 2 दाणे न भरता सगळी शेंग ही एकदम एकसारखे दाणे भरल. नाही तर काय होतं शेतकरी मित्रांनो, आपल्याला खळं केल्यानंतर कळतं अडकाण्यात लय झाले, तूर 75% आणि 25% अडकण्याच म्हणजे बारीक दाणा झाला असं आपल्याला नंतर निदर्शनास येतं. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो शक्यतो आपल्याला काय करायचं आहे तर DAP हे 50 ml खत आपल्याला प्रतिपंपाला घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या तुरीचा शेंग ही शेंगमधले दाणे हे व्यवस्थित आपल्याला दिसतील. तर माहिती आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.